Lasalgaon Yeola मतदारसंघातील निफाड येवला तालुक्यातील शेहेचाळीस गावातील मंडल पदाधिकारी नियुक्ती सोहळा शिवमंगल कार्यालयात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार भारती पवार होत्या, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार राहुल आहेर होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविक बाजार समितीच्या सभापती सुवर्णा जगताप यांनी केलं, तर खासदार भारती पवार यांनी शेतकरी बांधवांसाठी केंद्राच्या विविध योजनांचा उहापोह केला. मोदी सरकार हे शेतकरी हिताचे सरकार असल्याचं त्यांनी सांगितलं.
हा उद्देश. या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि आमचा हक्काचा माणूस, राज्य सरकारकडे काही काम असलं तर तिथे पहिला फोन आम्ही दादांना करतो, असे आमचे राहुल दादा आहेत. आपले अध्यक्ष सुवर्णाताई जगताप. मी जिल्हा परिषदेत असताना सगळ्यात आधी जास्त आमची चांगली कामाची एक तिथे नेहमीच नानांची आणि माझी कामांची एक स्पर्धा लागायची आणि नाना पण प्रचंड मेहनत घ्यायची.
आमदार राहुल आहेर, सरचिटणीस सुनील बच्छाव, लासलगाव जिल्हा परिषद सदस्य डी के जगताप यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या वेळी लासलगाव मंडलमध्ये विविध पदाधिकारी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी निफाड मंडल अध्यक्ष भागवत बोरस्ते, प्रदेश सरचिटणीस शंकर वाघ, नामकोचे माजी अध्यक्ष प्रकाश दायमा, भाजप ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष कैलास सोनवणे, लासलगाव मर्चंटचे माजी अध्यक्ष संतोष पलोड, रवी होळकर, योगेश पाटील, पंचायत समिती उपाध्यक्ष संजय शेवाळे, सारिका डेरले, स्मिता कुलकर्णी, संपत नागरे, राजेंद्र राणा, किशोर पाटील, अरुण भांबरे, प्रदीप माथा, बापू सोनवणे, राजेंद्र गांगुर्डे शेहेचाळीस गावातील पदाधिकाऱ्यांना घेऊन भाजपचा प्रचार प्रसार तसंच पक्षाकडून येणारे उपक्रम, योजना सर्वसामान्य प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी मंडल पदाधिकारी कार्यकारिणी करण्यात आली. मंडल अध्यक्ष डी के जगताप यांच्या अध्यक्षतेखाली सेहेचाळीस गाव मंडल रचना तयार करण्यात आली. मंडल अध्यक्ष महिला स्मिता कुलकर्णी, युवा अध्यक्ष मंडल संदीप नागरे यांची निवड करण्यात. यावेळी वेगवेगळ्या आघाडीच्या अध्यक्षांची निवड करण्यात आली. वकील आघाडीचे ॲडव्होकेट माथा, व्यवसाय आघाडीचे राजू राणा, कामगार आघाडीचे रेणुका पोळ, किसान आघाडीचे भरत शिंदे, डॉक्टर आघाडीचे स्वप्नील जैन यांची निवड करण्यात आली. लासलगाव अध्यक्ष योगेश पाटील, शैलजा भावसार, विंचूर महिला अध्यक्ष नेहा पुंड, टाकळी विंचूर येथील सुनंदा साळवे, पिंपळगाव येथील भारती महाले यांची निवड करण्यात आली. बहुसंख्य लोकांच्या उपस्थितीत सोशल डिस्टन्सचं पालन करत कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र चाफेकर यांनी केलं, तर प्रकाश दायमा यांनी वंदे मातरम राष्ट्रीय गीत गाऊन कार्यक्रमाची सांगता केली. यावेळी निफाड मंडलचे अध्यक्ष भागवत बोरस्ते, मंडल अध्यक्षा स्मिता कुलकर्णी, भटक्या विमुक्त सेलचे नितीन गोंगले, उपाध्यक्ष रवींद्र होळकर, शहराध्यक्ष योगेश पाटील आदी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.